नमस्कार, मी dr Amol Annadate. मी ग्रामीण भागामध्ये फिरताना शॉकिंग माहिती मला कळली, जी मला अ, शासनाला, प्रशासनाला आवर्जून कळवायची आहे की लाडकी बहीण योजनेसाठी ekyc कंपल्सरी केलं आहे आणि अठरा तारखेपर्यंत फक्त मुदत आहे. पण ई के वाय सीची वेबसाईट ही दिवसभर बंद असते, रात्री कधीतरी दोन वाजता सुरू होते. तर हे मित्र बिचारे रात्री दीड दोन पासून सकाळी पाच सहा पर्यंत त्यांना जागून जेव्हा वेळ वेबसाईट सुरू असेल तेव्हा हे करावं लागतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की तुम्ही हा वेबसाईटचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करा, कारण अठरा तारखे हार्डली दहा वीस टक्के लोकांचं ekyc झालेलं आहे, ऐंशी टक्के लाडक्या बहिणींचं ekyc झालेलंच नाही. Ladki bahin yojana इतकी सुंदर योजना तुम्ही जाहीर केली आहे, तर मला वाटतं की शासकीय योजनांचा प्रॉब्लेमच हा असतो की योजना खूप छान असतात पण त्या राबवल्या जात नाहीत. तर मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आदितीताईंनी या विषयात जर लक्ष घातलं, संबंधित सेक्रेटरींनी, तर ही वेबसाईट आणि वेबसाईट सुरू करायची टेक्निकल प्रॉब्लेम आहे, यात मोठी गोष्ट काही नाही, तर त्यात तुम्ही करावं म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींना हा हप्ता तरी त्यांना मिळ मिळायला अठरा तारखेनंतर सुरुवात होईल. धन्यवाद.